विश्वासजी साकोरे आपलंही मनपूर्वक स्वागत. केंदूर नगरीचे विविध कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन तुकाराम नारायण सुकरे आपलंही या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. विनंती असेल मुख्य व्यासपीठाच्या मंचकावरती यावं.
कुस्तीला प्रारंभ. प्रसाद बिडगर आणि समर्थ चोरमले येऊन थांबा, एंट्री गेट जवळ येऊन थांबा. सहज कब्जा आणि 2 गुणांची कमाई केली मुंबईच्या उत्कर्षण.
सिद्धेश्वरजी साकोरे मनपूर्वक स्वागत. शांतीलालजी भोसरे स्वागत.
वा, मोळी डाव, मोळी डावाची पकड केली आणि 2 गुणांची कमाई. लाल 0 निळा 2. मोळी डावाची पकड केली योगेश्वर दत्त सारखी, पुन्हा 2 गुणांची कमाई. वा, सुंदर कला कौशल्य. लाल निळा 4. 33 किलो वजन गटातील चुरशीची कुस्ती राजवर्धन आणि उत्कर्षमध्ये. 38 किलो आणि
स्वागत.
लाईट कंट्रोल डोळ्यावरती लेझर येते, डोळ्यावरती इकडे फिरवा डोळ्यावर.
रोहिदासजी पऱ्हाड चेअरमन मनपूर्वक स्वागत.
Yes yes.
Rohidasji Parhad chairman विनंती असेल मुख्य व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हावं. आपलंही मनपूर्वक स्वागत.
ढाक डावाचं सुंदर प्रदर्शन. जरा टाळ्या होऊन जाऊ द्या बसलेली मंडळी. वा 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 वा. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये त्या पृथ्वीराज मोहोळनी ढाक डाव लावली आणि जणू अभ्यासच केला की काय या छोट्या बछड्याने. वा, ओपन टू फिनिश. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये राजवर्धन.